Ulhasnagar महापालिका निवडणुकीत आज एक मोठं राजकीय समीकरण जुळून आलंय. कलानी बंगला येथे आयोजित पत्रकार परिषदेत टीओके आणि शिवसेना शिंदे गट यांनी एकत्र येऊन दोस्ती का गठबंधन की औपचारिक घोषणा केली. हीच ती दोस्ती आघाडी आहे जी कल्याण लोकसभा निवडणुकीदरम्यान टिकून होती. त्याच परंपरेला पुढे नेत आता ही आघाडी महानगरपालिका निवडणुकीसाठी कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. या पत्रकार परिषदेला शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र चौधरी, अरुण आशान, राजेंद्र भुल्लर महाराज, ओमी कलानी, कमलेश निकम, रमेश चव्हाण, मनोज लासी, राजेश टेकचंदानी आणि सुमित चक्रवर्ती यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. या घोषणेनंतर उल्हासनगरच्या राजकारणात नवा रंग भरला असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत या दोस्ती आघाडीचं समीकरण किती प्रभावी ठरेल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये दोस्ती का गठबंधन म्हणजे टी ओ के आणि शिवसेना या पक्षाची युती आत्ताच जाहीर झालेली आहे आणि ही झालेली जाहीर झालेली युती तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावी म्हणून आपल्याला बोलवलेली ही आजची पत्रकार परिषद आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लासीजींनी सांगितल्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोस्ती का गठबंधन कायम होतं आणि हे दोस्तीचं गठबंधन महानगरपालिका निवडणुकीमध्ये पण कायम राहणार आहे. आणि या युतीच्या माध्यमातून सध्या तरी आम्ही येणाऱ्या काळातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या उल्हासनगर महापालिकेमध्ये युती म्हणून टी ओ के आणि शिवसेना ही युती म्हणून आम्ही लढवणार आहोत.
जैसे कि आप सभी को पता है कि पिछले खासदार चुनाव में टीम ओमी कलानी ने शिवसेना को अपना समर्थन दिया था, डॉक्टर श्रीकांत शिंदे जी को अपना समर्थन दिया था, जिस समर्थन को दोस्ती का गठबंधन नाम दिया गया था। आज उसी दोस्ती को हम आगे बढ़ाते हुए दोस्ती का गठबंधन कायम नाम देके हमारे आने वाले चुनाव में टीम ओमी कलानी और शिवसेना का हम युति करेंगे जनरल इलेक्शन में, ऐसी मैं घोषणा करता हूं। धन्यवाद।